आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय पूर्वाताई. आता पूर्वाताईंविषयी काय बोलायचं, त्या स्वतः एन सी आर टीच्या मध्ये अतिशय चांगल्या प्रकारे कार्यरत आहे. त्याच्यामुळे त्यांची स्वतःची विद्यार्थ्यांशी, शिक्षकांशी अतिशय चांगल्या पद्धतीने नाळ जोडली गेलेली आहे. त्यामुळे आणि त्यामुळेच ताईंनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं सर्वप्रथम ताईंना धन्यवाद देते की आपण आम्हाला या कार्यक्रमासाठी वेळ दिली. आजचा शाळे शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रम म्हणजे विद्यार्थ्यांचा वर्गातील पहिला दिवस. या पहिल्या दिवसासाठी जेवढी उत्सुकता मुलांना असते तेवढीच उत्सुकता पालकांनाही असते की आपलं मूल पहिल्या दिवशी शाळेत राहील की नाही राहील, कसं राहील, म्हणून प्रत्येक पालक हे आपल्या मुलाला शाळेपर्यंत सोडवायला आलेले असतात. परंतु या ठिकाणी मी पालकांना आश्वस्त करते की आपण बिनधास्त राहा, आमच्या शाळेतले शिक्षक सर्व चांगले आहेत आणि आपली मुलंही लवकरात लवकर या शाळेमध्ये रमतील.
आपल्या मुलांना अधिक चांगलं शिक्षण भेटणार आहे. या शाळेत नेहमी वातावरण हसतं खेळतं असंच मी पाहिलेलं आहे आणि मला असं फार वाटतं की शाळेचं वातावरण असंच असावं. शाळेत संकोच नसावं, भीती नसावं, दडपण नसावं. मुलं काही सगळे वेगवेगळ्या स्वभावाची असतात. काही मुलांना कॉन्फिडंट व्हायला थोडा वेळ लागतो, काही लाजरी मुलं असतात आणि त्या सगळ्यांनाच आपल्याला प्रत्येक मुलामधला जो खास गुण आहे तो बाहेर आणायसाठी जी मेहनत घ्यावी लागते ते या शाळेचं सगळंच प्रशासन ती तशी मेहनत घेतेच आणि आपल्या या सगळ्या मुलांना एकदम छान पद्धतीने घडवते. आता येताना सुद्धा नववी वर्गाच्या मुलांनी इतकं सुंदर आपलं welcome केलं, लेझिम डान्स केला आणि आपले पारंपरिक नृत्य असतील किंवा इतरही सण असतात तेव्हा आपण साजरे करायला मुलांबरोबर इथे येतो. खूप आनंद वाटतो की इतके क्रिएटिव्ह आहेत आपली मुलं. तुम्ही सगळे टीचर्स पण त्यांच्यावर एवढी मेहनत घेतात आणि त्यांना एवढं प्रोत्साहन देतात. नक्कीच येत्या काळात ही मुलं आपल्या सगळ्यांचंच आणि आपल्या गावाचं, मोर्डेवाडीचं नाव फार मोठं करतील. त्यांना जर असे चांगले गुरु भेटले तर नक्कीच ते स्वतःच्या आयुष्यात फार यशस्वी ठरतील. आणि पालकांनी सुद्धा तुमच्यात हा जो विश्वास दाखवला आहे की त्यांची मुलं इथे सोडून जातात तुमच्या भरोश्यावर, तर खरंच या सगळ्या टीचर्स, नॉन टीचिंग स्टाफ, शाळेचे सगळेच कर्मचारी असतील, प्रशासनातली सगळी लोकं असतील, आपण त्यांचे सुद्धा आभार मानले पाहिजे की ते तुमच्या मुलांची स्वतःच्या मुलांसारखी काळजी घेतात आणि त्यांना अतिशय सुरक्षित इकडे ठेवतात. छान वाटलं की आज कोणीच रडलं नाही. मी पाचव्या वर्गापर्यंत रोज रडायची, तर मला छान वाटलं, तुम्ही माझ्याहून जास्त शूर आहात सगळे आणि तुम्ही पहिल्या वर्गात कोणी रडलं नाही, मला खूप छान वाटलं. खूप मोठे व्हा, खूप खूप अभ्यास करा, खूप शिका. जग फार मोठं आहे, अख्खं जग तुमची वाट बघतंय आणि नक्कीच तुम्ही जे काही करायला ठरवाल, आज नाही पण आजपासनं पंधरा वीस वर्षांनी तुम्ही ते छान पद्धतीने करावं, खुश राहावं आणि समाजासाठी काहीतरी करावं अशीच मी अपेक्षा व्यक्त करते. आज.